कोल्हापूरचे कमान पडून दोन दिवस झाले नाही तर का बिबट्या घोसला बिबट्या म्हणला झक आणि कोल्हापूरात आलो दुसरीकडे बिबट्या आला की लोक जाऊन बसतात आणि ही वन विभागाला फोन करून सांगायला काय नाही आला आहे पकडून ठेवतो तुम्ही पिशवी एक जण म्हणालाय बैलगडीची शेरीत लई झाल्यात आपण आता बिबटे शरीर लावू बिबट्याला पकडू हे ऐकून बिबट्या कोम्यात जाऊन वन विभागाला फोन करून सांगायला लवकर या मला पकडा घेऊन जावा नाहीतरी बिबट्या शर्यत लावतील आता वन विभागाची लोक लोकेशनवर पोहोचलेत आणि तिथली लोक वन विभागाच्या लोकांना म्हणल्यात सर की मारा काय कळते की बिबट्या बिबट्या कधी बघितलंच नाही कसा बसा करून ते बिबट्याला पकडला <laughs> बिबट्याला पकडल्यानंतर एकटा जाळीवरून उडी मारून पलीकडे जाऊन बिबट्याला पकडून काकेत धरून म्हणालाय ए बाराबड्याच्या बिबट्या नीट उभारतो या सांगा सेल्फी काढून मी स्टेटसला ठेवणार आहे बिबट्यानं वन गुनवानी सांगितलं मी माझं लोकेशन सांगतो मला तिथून नेऊन सोडण्या आणि तिथं सोडल्यानंतर जेव्हा बिबटे त्याच्या त्याच्या लोकांच्यात गेला आणि तिथं गेल्यानंतर त्याला म्हटलं की काय ते, ते ज्या याला पकडलीत मला दा पाबर काढली बघ मला बिबट्या गेल्यानंतर इकडे लोक वेगळी स्टेटस ठेवल्यात बिबटेश भाऊ जिंदाबाद बिबटेश भाऊ पुढच्या वेळी आले की सांगा मला हिंदी केसरी बिप्टेश भाऊ भाऊ पुढच्या वेळी आला तर सांग मी तुला कोल्हापूरचा रंगकाळ दाखवतो बिप्टेश भाऊ पुढच्या वेळी आला की जरा महानगरपालिकेकडे लक्ष दे तेवढं खड्ड्यात बघायला पाहिजे काय नाही तेवढी टी एची भरती आली ती ग्राउंड बघायला गेलतो मायावर गेम केली तर मला पकडलीत आता पुढच्या वेळी टोळी येऊन जातो तसंच बिबटेने त्यांच्या घरातल्या पोरास सांगितलं सांगितलंय वा वर्ल्ड टूर करा पैसे मी देतो पण कोल्हापुरात जाय नाही आणि ते कोल्हापूर करावं तेवढं कामाला बांधून घ्या याला चालला